ओळखलं का मले? अव मी लीला, ते खंडेराव मेंबर नाही का, त्यांची मी घरवाली. हां, आता कसं, आत्ताच का नाही आमच्या गावचं इलेक्शन झालं बाई, तर त्या दिवशी मी घरात पोळ्या करत होतो, तर आमचा मेंबर आला न मला म्हणते कसा की लीला आता तू उभी राह. मला बिन काही समजलं नाही. मी म्हणलं आता बसल्या माणसाले कायले तरी उठवते. मी बिन म्हणलं आता मी पोळ्या करू की उभी राहू? तर मला म्हणते कसं, अव तुला इलेक्शनमध्ये उभी राह म्हणतो, तू सरपंच होशील. तर राहिली बाई मी उभी आणि निवडून बी आली. त्या गाववाल्यानं माई अशी वरात काढली होती की मला बाई पूर्ण लाल पिवळच करून टाकलं होतं अव गुलालानं. आता बाई त्या दिवसचीच गोष्ट, माझ्या घरी तो चपराशी आला न मला म्हणते कसा, ग्रामपंचायतमध्ये बी डी ओ साहेब आले तर सरपंचाले बोलावते, तो उठले ना लागले रस्त्यानं. मी म्हणलं अव थांबा, ते सरपंचाले बोलवत आहे, तुम्ही का सरपंच आहात? तर मला म्हणते कसं, तू का बोलशील त्या माणसासंग, तुले का समजते, मले का समजते. मग मा वापराच घुमला बाई. मी बिन म्हणलं अव त्या सावित्रीनं आमच्यासाठी शिक्षणाचे कवाड खोललेत म्हणून आम्ही शिकलो आणि संविधानानं आम्हाला सरपंच होण्याचा अधिकार दिला, तो अधिकार तर आम्ही गाजूच गाजू की नाही. तर लागली बाई मी ग्रामपंचायतच्या रस्त्यानं, तर त्या गल्लीतले जहान जहान फुटले, घेतली देशी आणि नुसते शिंगत होते. त्यातला एक बंदर बाई मला आडवाच झाला न मला पाहून म्हणते कसा, अरे बाबा नशीब आपलं उत्तान झोपलं, अरे बाबा नशीब आपलं उत्तान झोपलं, जीवाची फजिती ऐका, जीवाची फजिती ऐका, आता मर्दाले किंमत हाय का, या सरपंच झाल्यात बायका, आता मर्दाले किंमत हाय का, या सरपंच झाल्यात बायका.
टाळ्या.
सकाळी उठता दोस्तांना भेट, देसीचे कॉटन लावता, सकाळी उठता दोस्तांना भेटता, देसीचे कॉटन लावता, गलीन फिरता नालीन लोटता, फुकटच्या बडाया मारता, तुमची गावात इज्जत हाय का, आता सरपंच झाल्यात बायका, तुमची गावात इज्जत हाय का, आता सरपंच झाल्यात बायका. तो बाई मला त्या सावित्रीची आठवण आली. तिल्ले पण एक असा धटनाडवा झाला होता, पण ती होती सावित्री ना, घेतली चप्पल ना लावली त्याच्या गालावर ना. मी बिन म्हणलं अव किट किट लावता हुशारी धावता, अव किट किट लावता हुशारी धावता, आमचा बिन थोडस ऐका, आमचा बिन थोडस ऐका, आता मर्दाले किंमत हाय का, आता सरपंच झाला तर बायका, आता मर्दाले किंमत हाय का, आता सरपंच झाला तर बायका. बरं आता त्या दिवसचीच गोष्ट, माया घरच्या शेजारीच्या पोराला आला होता, तर गेली बाई भेटाले, तर बाई तिथे एक देवी आली होती आणि ते म्हणत कशी होती, ए, माझ्या घरी एक बोकडं कापील, बोल देवीले नवस देईल, बोल. मग बाई तिकडे यायचं धिंगाणा सुरूच, इकडं ते पोरग लागलं पेंगाले. मी म्हणलं बंद करा हा तुमचा धिंगाणा. मी तिथं डॉक्टर साहेबांना घेऊन आली. त्या पोराला झाला होता मलेरिया, घराच्या आजूबाजूले पाण्याचे डबके आणि त्यावर मच्छर, मग कसा नाही ताप येईल? म्हणून मी का म्हणते, मु- आता कोरोना अजून गेला नाही, म्हणून मुलीला पण शिकवा आणि तुम्ही पण शिकवा आणि मुलीला पण शिकवा. अ, आता त्या दिवशीचीच गोष्ट गोष्ट आप आता अजून म- आता अजून कोरोना गेला नाही. आणि हां, आता मास्क बी लावा आणि सॅनिटायझरचा वापरही करा आणि मुलीला पण शिकवा. मुलगी शिकेल तर आपल्या समाजाचं नाव उच्च करेल, आपल्या देशाचं नाव उच्च करेल. तर ऐकाल की नाही त्या अडाणीची गोष्ट? ऐकावंच लागेल, कारण मी आहे सरपंच लेक, कारण मी आहे सरपंच लेक, कारण मी आहे त्या सावित्रीची लेक, त्या सावित्रीची लेक. धन्यवाद.